मेळघाट क्षेत्र हा कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार, गैरप्रकार खपवून घेण्याकरिता अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार कंपनीमध्ये प्रसिद्ध झाला असून विविध विभागांअंतर्गत होणाऱ्या विकास कामांमध्ये अनेक गैरप्रकार मेळघाटात सद्यस्थितीमध्ये खपवून घेतले जात आहे. याचेच एक जिवंत उदाहरण Dharni तालुका अंतर्गत येणाऱ्या पाटिया ते हतनदा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्यावर पाहावयास मिळत आहे.
पाटिया येथील ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की हा जो पाटिया ते जंगलपर्यंतचा जो रस्ता आहे तो फक्त एका वर्षापूर्वीच बांधण्यात आला होता आणि या रस्त्याचे जे हाल आहे सद्य परिस्थितीमध्ये अत्यंत खराब झालेले आहे. आणि त्यांनी असं सुद्धा मा सांगितलं आहे या ठिकाणी की हा जो रस्ता आहे या ठिकाणी जे गिट्टी आणि अदर जे दुसरं मटेरियल आहे त्याच्या वाहतुकीमुळेच हा अत्यंत खराब रस्ता झालेला आहे.
पाटिया ग्रामस्थ यांनी सांगितले की गेल्या वर्षी पाटिया ते हतनदा दोन किमी अंतर डांबरीकरण झाले होते. त्या पुढचा तीन किमीचा रस्ता हा अद्याप जंगलाचा कच्चा रस्ता आहे. मात्र काही महिन्यापूर्वीच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सदर रस्त्याचे बांधकाम सुरू करण्याकरिता संबंधित कंत्राटदार कंपनीद्वारे ओव्हरलोड टिप्पर चालवून पाटिया ते हतनादा दोन किमीच्या रस्त्यांची अत्यंत गंभीर अवस्था करून ठेवली असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.
अतिदुर्गम गावांना मुख्यालयाशी जोडण्याकरिता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपये खर्च करून रस्त्यांचे बांधकाम केले जाते. सद्यस्थितीमध्ये आपण पाटिया ते हतनदा या रस्त्यावर उपस्थित आहोत. हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बांधकाम या रस्त्याचे सुरू आहे. मात्र यामध्ये अशी एक गंभीर बाब आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे की पाटिया ते जे यापर्यंत रस्ता आहे, जो जंगलपर्यंत जो रस्ता आहे तो संबंधित कंत्राटदाराने ओव्हरलोड टिप्पर चालून पूर्ण रस्ता खराब केलेला आहे. आणि गावकऱ्यांनी अशी माहिती दिली आहे की तो रस्ता एक वर्षापूर्वीच कोट्यवधी रुपये खर्च करून बांधण्यात आला होता. म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत एकाच्या बांधकामात दुसऱ्याची बळी असं चित्र या ठिकाणी बघायला मिळत आहे. आता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतील प्रशासन या कंपनीवर कोणती कारवाई करणार हे पाहण्यायोग्य बाब ठरली आहे.
या रस्त्यावर गिट्टी आणि डांबरचे ओव्हरलोड टिप्पर चालवून रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे तयार झाले असून संपूर्ण डांबरीकरणाचा रस्ताच चोरी गेल्याचे चित्र हतनादा या रस्त्यावर दिसून येत आहे. पाटिया ते हतनादा रस्त्याची अवस्था बघून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेद्वारे एका कामाकरिता दुसऱ्याची बळी घेतल्याचे दिसून येत आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे अभियंता कामावर उपस्थित न राहता Dharni तालुक्यात कोट्यवधींचे कामे Amravati त बसून मान्य केले जात आहे. तसे बघितले तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे अंदाजपत्रकापासून तर मोजमाप पुस्तिकेपर्यंतचे काम बांधकाम स्थळी न करता अमरावतीत बसून केले गेल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. अमरावतीत बसून काम पाहणाऱ्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतील अधिकारी कर्मचारी पाटिया ते हतनादा रस्त्याची दुरावस्था करणाऱ्या कंत्राटदार कंपनीवर कोणती कारवाई करणार ही पाहण्यायोग्य बाब ठरली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.